आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला, आपण याविषयी आज थोडीशी माहिती घेणार आहोत. सुरुवातीला बघू, यामध्ये छोटे छोटे ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर सुरुवातीला बघू तारे. तारे काय आहे? हे जे हे जे तारे आहेत, ज्या चांदण्या आहेत त्या लुकलुकतात त्यांना तारे असे म्हणतात. ओके, ज्या चांदण्या आहेत त्या लुकलुकतात त्यांना तारे असे म्हणायचं. या ताऱ्यांचा प्रकाश हा कमी जास्त होताना दिसतो. मग हा ताऱ्यांचा प्रकाश जेव्हा कमी जास्त होतो त्यामध्ये काय होतं, तर काही तारे हे स्वयंप्रकाशित असतात. फर्स्ट ऑफ ऑल ताऱ्यांचं वैशिष्ट्य काय आहे की ज्या चांदण्या आहेत त्या लुकलुकतात. या चांदण्यांचा प्रकाश हा कमी जास्त होताना आपल्याला दिसतो आणि हे तारे स्वयंप्रकाशित असतात. ही तीन वैशिष्ट्ये आपल्याला तारे यामध्ये पाहायला मिळतात. माहीत आहे की सूर्य हा एक तारा आहे आणि इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा आणि तेजस्वी दिसतो. सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. म्हणजेच याचा अर्थ काय, तर चांदण्या ह्या दिवसा असतात. चांदण्याच काय, तर चंद्रसुद्धा दिवसा हा आकाशामध्ये अस्तित्वात असतो. पण जस्ट because केवळ सूर्याचा प्रकाश एवढा जास्त आहे, प्रखर आहे, त्यामुळे आपल्याला चांदण्याही दिसत नाहीत आणि चंद्रसुद्धा दिसत नाही दिवसा. ओके, तर असा हा सूर्य जो की तारा आहे, स्वयंप्रकाशित आहे. ओके, नेक्स्ट आहे ग्रह. हे ग्रह काय आहेत, तर ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह असे म्हणतात. मग या ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्याकडून प्रकाश मिळत असतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. मग आपल्याला इथे माहीत आहे की या ठिकाणी सूर्य काय झाला, सूर्य हा तारा झाला, तो कारण स्वयंप्रकाशित आहे. ग्रह म्हणलं तर ग्रह आपली पृथ्वी हा सुद्धा एक काय आहे, ग्रह आहे. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, म्हणजे पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नाही आहे, तो ताऱ्यांकडून मिळतोय. म्हणजे आपल्याला कोणा कोणत्या ताऱ्याकडून मिळतोय, तर सूर्य या ताऱ्याकडून पृथ्वीला, पृथ्वी या ग्रहाला प्रकाश मिळत असतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात, म्हणजेच आपली पृथ्वी हा ग्रह आहे आणि आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती सुद्धा फिरते. सूर्य काय आहे, तारा. ओके, कळालं? ग्रह पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरते, सूर्याभोवती फिरते. असं हे ग्रह आणि आपल्या पृथ्वीचं वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट आहे सूर्यमाला. मग ही सूर्यमाला नेमकी संकल्पना काय आहे, तर आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. ओके, नंतर सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो, हेही आपण बघितलं. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण असं म्हणतात. पृथ्वी ही सूर्याभोवती फिरत असते. त्या सूर्याभोवती फिरण्याची जी क्रिया आहे त्या क्रियेला काय म्हणायचं आहे? परिभ्रमण असं म्हणायचं आहे. मग पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला परिभ्रमण असं म्हणतात, पृथ्वीचं परिभ्रमण असं म्हणतात. कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला जशी परिभ्रमण संकल्पना आहे तशीच पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला सुद्धा एक संकल्पना आहे, ती तुम्ही नक्की आपल्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगायची आहे. ओके, नेक्स्ट आहे की पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखीन सात ग्रह आहेत. मग असे पृथ्वीसारखेच अजून सात ग्रह आहेत जे सूर्य या ताऱ्याभोवती परिभ्रमण करतात, म्हणजेच सूर्याभोवती फिरत असतात. परिभ्रमण म्हणजे काय? सूर्याभोवती फिरणे याला परिभ्रमण असं म्हणायचं. ओके, मग असे पृथ्वीशिवाय सात ग्रह कोणते? तर बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून असे ही एकूण सात ग्रह आहेत जी सूर्याच्या भोवती परिभ्रमण करत असतात. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करत असतो. आता जितके पण सूर्याभोवती ग्रह फिरतात, सात ग्रह फिरतात, मग हे सात ग्रह सूर्याभोवती फिरत असताना एक अशी विशिष्ट मार्ग असतो, त्या ठराविक मार्गावरूनच, त्या ठराविक क्रमानुसारच ते ग्रह सूर्याभोवती फिरत असतात. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. आणि जो तो विशिष्ट मार्ग आहे त्या ग्रहाचा फिरण्याचा, त्या विशिष्ट मार्गाला काय म्हणायचं आहे? ग्रहाची कक्षा असे म्हणायचं आहे. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना आपण एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणत असतो. ओके, सूर्य हा तारा आहे आणि सूर्याभोवती फिरणारे सात ग्रहांना आपण एकत्रितपणे काय म्हणतो? तर सूर्यमाला असे म्हणत असतो. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. खग म्हणजे काय? खग म्हणजे आकाश, नभ. मग अशा सूर्यमालेच्या आत सूर्यमालेच्या आत ग्रहांबरोबरच अशा अजून बर बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच वस्तू आहेत ज्या की खगोलीय वस्तू म्हणून तिथे त्यांचा उल्लेख केला जातो. हे कोणकोणते आहेत हे आपण पुढे बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आता या सूर्यमालेमध्ये ज्या काही खगोलीय इतर वस्तू आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे की उपग्रह. हे उपग्रह काय आहेत? तर काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात. जसं आपण बघितलं की सूर्य या ताऱ्याच्या भोवती बाकीचे सात ग्रह काय करत आहेत? परिभ्रमण करत आहेत. पण हे उपग्रह काय आहे? तर हे उपग्रह हे आहेत की ते जे सात ग्रह आहेत त्या ग्रहांभोवतीही अशा काही वस्तू आहेत ज्या की त्या ग्रहांभोवती फिरत असतात, म्हणजेच ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात. मग अशा ग्रहांभोवती परिभ्रमण करणाऱ्या फिरणाऱ्या ग्रहांना, छोट्या छोट्या ग्रहांना उपग्रह असे म्हणायचं. ओके, उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो, म्हणजेच उपग्रह हे स्वयंप्रकाशित नाही आहेत. ओके, ग्रहच स्वतः उप-, स्वयंप्रकाशित नसतो, तो उपग्रह कसा स्वयंप्रकाशित असणार आहे? म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायचं, ग्रह आणि उपग्रह हे स्वयंप्रकाशित नसतात, त्यांना प्रकाशित होण्यासाठी सूर्यापासून प्रकाश घ्यावा लागत असतो. ओके, रात्री आकाशामध्ये आपल्याला चंद्र दिसतो, तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीही फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. ओके, आलं लक्षामध्ये? रात्री जो चंद्र आहे, जो की आकाशात आपण बघतो, तो स्वतःभोवती फिरत असतो आणि तो स्वतःभोवती फिरत फिरत पृथ्वीभोवती सुद्धा फिरत असतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणायचं आहे. ओके, मग आपल्या पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? तर पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे. ओके, I hope तुम्हाला कळालं. सूर्यमालेमध्ये त्या ग्रहांना उपग्रह आहेत, म्हणजे त्या ग्रहांच्या भोवतीही फिरणारे छोटे छोटे उपग्रह आहेत. ग्रह आपल्याला उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. मग हे जे ग्रह आहेत, हे हे ग्रह आपापले जे उपग्रह आहेत त्या उपग्रहांसोबत सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. म्हणजेच ग्रहांचं जे घर आहे, ग्रहांभोवती फिरणारे जे उपग्रह आहेत ते दोनही मिळून काय करत असतात, ग्रह आणि उपग्रह हे स्वतःभोवती तर फिरतच असतात आणि ते ग्रह उपग्रह ग्रहाभोवती फिरतात आणि हे दोन्हीही मिळून काय करत असतात, सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. म्हणजे सूर्याच्या भोवती सुद्धा हे ग्रह आणि उपग्रह आपल्या विशिष्ट कक्षेमध्ये ते फिरत असते. ओके, तर अशा पद्धतीनं इथे चित्र आहे. हे असं चित्र आहे सूर्याचं. सूर्य हा तारा मध्यस्थी आहे आणि त्याच्या आजूबाजूने फिरणारे जे ग्रह आहेत, जसं की बुध, शुक्र, पृथ्वी, चंद्र, मंगळ, लघुग्रह, तसेच इकडं गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लुटो यालाच बटुग्रह असे सुद्धा म्हणतात. आता हे जे प्रत्येक ग्रह आहे, हे प्रत्येक ग्रहाचं जी गोल फिरण्याची जी रेषा आहे त्याला कक्षीय रेषा असं म्हटलं आपण. ते एका विशिष्ट र विशिष्ट मार्गावरूनच फिरतात, त्याला आपण काय म्हटलं, कक्षीय रेषा. ओके, मग या विशिष्ट मार्गावरून फिरणारे जे ग्रह आहेत त्या ग्रहांच्या अवतीभोवती सुद्धा फिरणारे काय आहे, उपग्रह आहेत. जसं की पृथ्वीवर बघा, पृथ्वीच्या भोवती फिरणारा जो उपग्रह आहे तो चंद्र आहे. आता पृथ्वीभोवती फिरणारा चंद्र, चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. ओके, मग पृथ्वी आणि चंद्र हे दोघंही आपापले अं, हे पृथ्वी आणि चंद्र हे स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरतात, तेही एका विशिष्ट कक्षेमध्ये. ओके, त्याच्यामुळे पृथ्वीचा जो उपग्रह आहे तो चंद्र आहे. आता या खगोलीय वस्तूंमध्ये एक दुसरी एक संकल्पना आहे बटुग्रह. हे बटुग्रह काय आहे? तर सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू असतात, त्यांना बटुग्रह म्हणतात. बटू म्हणजे काय? लहान, एकदम छोटा. ओके, नंतर लक्षात घ्या, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे काही लहान लहान आकाराचे जे खगोलीय वस्तू असतात त्यांना बटुग्रह असे म्हणायचं असतं. यामध्ये आपण बघतो की प्रामुख्याने प्लुटोसारखे जे खगोलीय वस्तू आहेत यांचा या समावेश होत असतो बटुग्रहांमध्ये. ओके, बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. ओके, ते ग्रहासारखंच विशिष्ट कक्षेमध्ये सूर्याभोवती फिरण्याचं काम करत असतात. असे बटुग्रह स्वतंत्रपणे परिभ्रमण करत असतात. बट आणि अशा बटुग्रहांना स्वतःची कक्षासुद्धा असते. ओके, तर हे असे बटुग्रह जे की आपण प्लुटो याला बटुग्रह असे म्हणत असतो. ओके, खगोलीय वस्तूमध्ये दुसरी संकल्पना आहे लघुग्रह. हे लघु ग्रह काय? लघु म्हणजे काय? लहान. मग मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सूर्यमालाचं चित्र बघता तेव्हा त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की मंगळ आणि गुरु या दोघांच्या दरम्यान, या दोघांच्या मध्ये असंख्य असे छोटे छोटे काही खगोलीय वस्तू आहेत. हे खगोलीय वस्तू दगड असेल, काही छोटे छोटे मातीचे कण असतील. मग हे जे खगोलीय वस्तू आहेत, आकाशातील ज्या वस्तू आहेत, या खगोलीय वस्तूंचा जो पट्टा आहे त्याला म्हणायचं लघुग्रह. ओके, मग हे जे लघुग्रह आहेत हे देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करत असतात. ओके, हे लघुग्रह सुद्धा काय आहेत तर हे स्वतंत्रपणे सूर्याभोवती परिभ्रमण करत असते, जे की मंगळ आणि गुरुच्या दरम्यान असणारे असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा जो पट्टा आहे त्याला लघुग्रह असे म्हणतात. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. ओके, सूर्य हा सर्वात मोठा खगोलीय वस्तू आहे. त्याच्यामध्ये सूर्यमालेमध्ये सूर्यापेक्षा दुसरा असा कोणताही खगोलीय वस्तू नाही जी की सूर्यापेक्षा मोठी आहे. म्हणजेच सूर्यापेक्षा बाकीचे सर्व ग्रह तारे काय आहेत, हे लहान आहेत आकाराने. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे. ओके, चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसत असतो. ओके, बघा, चंद्र हा पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला तो मोठा दिसत असतो. ओके, हे जे लघुग्रह आहेत, हे लघुग्रह बघा, हे लघुग्रह मंगळ आणि गुरु हां, हे जे छोटे छोटे कण आहेत जे की दगडासारखे दिसत आहेत, हे छोटे छोटे कण काय आहेत? उपग्रह आहेत, जे की गुरु आणि गुरु मंगळ आणि गुरु या दोघांच्या दरम्यान यांचा हा जो छोट्या छोट्या खगोलीय वस्तूंचा जो हा पट्टा आहे, या पट्ट्याला काय म्हणायचं आहे? लघुग्रह म्हणायचं आहे. ओके, आणि सूर्यमालेमध्ये हे लघुग्रह सुद्धा काय आहेत? स्वतंत्रपणे सूर्याच्या भोवती परिभ्रमण करत असते. ओके, सर्वप्रथम सूर्याच्या सर्वात जवळ बुध हा ग्रह आहे. बुधानंतर शुक्र हा ग्रह आहे. शुक्रानंतर तिसरा ग्रह पृथ्वी आहे. पृथ्वीला उपग्रह कोणता आहे? चंद्र आहे. पृथ्वीनंतरचा जो ग्रह येतो तो आहे मंगळ. कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या क्रमांकावर. बुध आणि पृथ्वीच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? तर शुक्र आहे. शुक्र आणि मंगळच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? तर पृथ्वी आहे. मंगळ आणि गुरु यांच्या दरम्यान काय आहेत? लघुग्रहांचा पट्टा आहे, जो की सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरत असतो. आणि लक्षात घेतलं तर गुरुनंतर शनी हा ग्रह येतो आणि शनीनंतर युरेनस आणि युरेनस नंतर नेपच्यून ग्रह येतो. आणि सूर्याच्या सर्वात लांब जो ग्रह आहे तो बटुग्रह आहे, ज्याला की आपण प्लुटो असे म्हणत असतो. ओके, तर अशा पद्धतीने ही सूर्यमाला आहे आणि या सूर्यमालेचे या सूर्यमालेवरून आपल्याला काही ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये विचारले जातात. जसं की सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? आपण बघितलं बुध हा ग्रह सूर्याच्या सर्वात जवळचा आहे. पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? तर पृथ्वी सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे हे आपण बघितलं. पृथ्वी व बुध यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे? तर आपण पाहिलं पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान शुक्र हा ग्रह आहे. ओके, नेक्स्ट आहे की मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे क्रमाने लिहा. तर मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर कोणकोणते ग्रह आहेत? तर या ठिकाणी बघा, हा जो मंगळ ग्रह आहे त्याच्यानंतर जे लघुग्रहांचा पट्टा आहे त्याच्यानंतर जे ग्रह येतात ते आहेत गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि प्लुटो. हे या मंगळ गुरुच्या नंतर मंगळ ग्रहाच्या नंतर येतात. सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे? तर बटुग्रह आहे, ज्याला की आपण प्लुटो असे म्हणत असतो. गुरुत्वाकर्षण काय आहे? तर खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती असते. या आक या आकर्षित करण्याच्या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती असे म्हणायचं. सूर्याची ग्रहांवर सूर्याची ग्रहांवर कार्य करण्याची गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेत परिभ्रमण करत असतात. याच पद्धतीने उपग्रहही ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात. इथलं तर गुरु सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे त्या शक्तीमुळे काय होत आहे की ग्रह एका विशिष्ट कक्षेमध्ये सूर्यापासून दूर असतात. जर ग्रह हे सूर्याजवळ असते तर त्यांचं अस्तित्व राहिलं असते का? तर नाही. सूर्याने ते ग्रहांना संपूर्ण नष्ट केलं असतं.
म्हणून ही जी प्रवृत्ती आहे, ही जी शक्ती आहे, ही जी ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची जी प्रवृत्ती आहे, एका ठराविक कक्षेमध्ये सूर्यापासून लांब अशा विशिष्ट आकारात, विशिष्ट मार्गावरून जे सूर्याभोवती हे जे ग्रह फिरले जातात, ज्या ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेमध्ये हे जे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात ते काय आहेत? एक गुरुत्वाकर्षण शक्तीचं उदाहरण आहे. ओके, तर हे गुरुत्वाकर्षण शक्तीवरून आपल्याला एक नवीन गोष्ट कळते की झाडावरून गळलेली पाने, फुले, डोंगरावरून सुटे झालेले खडक, आकाशातून येणारा पाऊस हे सर्व काय आहे? गुरुत्वाकर्षणाची उदाहरणे आहेत. ओके, जे की पृथ्वीच्या आकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहत असतात. एखादी वस्तू जोरात वरी फेकली की ती शेवटी जमिनीवरच येऊन पडते. ही गुरुत्वाकर्षणाची शक्ती असते. उप एक नवीन शब्द आहे अवकाश. अवकाश काय आहे? तर ग्रह तारे यांच्या दरम्यान असणारी जी रिकामी जागा असते त्याला अवकाश असे म्हणायचं. यालाच आपण अंतराळ असे म्हणत असतो. अंतराळ म्हणजेच काय? स्पेस. त्याला इंग्लिशमध्ये स्पेस असं म्हणायचं असतं. मग हे ग्रह आणि तारे, आता सूर्य आणि ग्रह, सूर्यासमोर फिरणारे, सूर्याभोवती फिरणारे जे सात ग्रह आहेत त्यांच्या दरम्यान जी असणारी जी रिकामी जागा आहे त्याला काय म्हणायचं आहे? अवकाश. त्यालाच म्हणायचं अंतराळ. ओके, मग हे जे पृथ्वीपासून दूर आकाशात दिसणारे जे खगोलीय वस्तू आहेत ते मानवाला नेहमीच कुतूहल राहिलेले आहे. पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते. मग पृथ्वीवरून जर आपल्याला अवकाशात जायचं असेल, स्पेसमध्ये जायचं असेल, तर आपल्याला गुरुत्वाकर्षणाच्या तर आपल्याला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती वापरावी लागते आणि त्यासाठी वापरात येणारे जे तंत्रास आपण अवकाश प्रक्षेपण तंत्र असे म्हणत असतो. हे अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणजे जसं की बघितलं की आपण जे भारतीय अवकाश मोहीम आहेत, जसं की चांद्रयान मोहीम, ही मोहीम भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रो, म्हणजेच याचं लॉंग फॉर्म काय आहे? Indian Space Research Organisation. Okay, ऑब्जेक्टिव्हमध्ये हे विचारतात, याचं याचं मराठी नावसुद्धा विचारतात आणि इस्रोचं लॉंग फॉर्मसुद्धा विचारतात. ओके, हे चांद्रयान आहे, हे चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार रोज दोन हजार आठ रोजी सोडलं गेलं होतं. याला चांद्रयान एक या नावाने ही मोहीम ओळखली जाते. तसेच मंगलयान हा भारताचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हा उपक्रम मॉम या नावाने ओळखला जातो, प्रसिद्ध आहे. एम ओ एम, मॉम म्हणजे काय, याचं लॉंग फॉर्म विचारतात परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्हला. Mars Mars orbit mission. Okay, हे मॉम हा मॉमचा लॉंग फॉर्म आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावलं होतं. हे यान मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेमध्ये चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी प्रस्थापित झालं होतं, म्हणजे तिथं पोहोचलं होतं. आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये इस्रोने हे यश प्राप्त केलं होतं. ओके, भारताची ही दोन्ही याने मानवविरहित आहेत. चंद्रयान आणि मंगलयान ही अशी दोन्ही यान असे आहेत जे की मानवविरहित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मानव नाही आहे, फक्त यंत्र आहेत, कम्प्युटर आहे. ओके, चंद्र व मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठवली गेली होती, मंगलयान आणि चांद्रयान. आणि मंगलयानाने काढलेले जे भारतीय प्रदेशाचं जे छायाचित्र आहे ते आपण इथे आपण या चॅप्टरमध्ये पाहतो. ओके, आणि मंगलयान अशा पद्धतीनं त्याचं स्वरूप हे टेक्निकली तांत्रिक होतं, त्याच्यामध्ये ते मानवरहित होते, मानवविरहित होते चंद्रयान आणि मंगलयान. आता हे रॉकेट नेमकं कसं काम करतं, तर दिवाळीच्या फटाक्यामध्ये रॉकेट नावाचा फटाका असतो, हे माहिती आहे आपल्याला. त्यात जे विस्फोटक पदार्थ ठासून भरलेले असतात त्यांचे झपाट्याने ज्वलन होऊन खूप ऊर्जा निर्माण होत असते. आणि रॉकेटच्या या रचनेमुळे फटाका ठराविक दिशेने वेगात ढकलला जातो आणि हीच रचना आपण रॉकेटसाठी वापरत असतो. त्याच्यामध्ये अग्निबाणाच्या सहाय्याने अवकाश प्रक्षेपण करणं हे आपलं रॉकेट फटाक्यासारखंच एक प्रकारे, पण मोठ्या स्वरूपामध्ये हे असतं. अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणाचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. आता हे जे आपण अवकाशयान हे जे अवकाशयान आहे हे अग्निबाण आहे. ओके, आणि अवकाशामध्ये जेव्हा आपल्याला जायचं असतं त्याच्यासाठी या अवकाशयानाचा वापर करून त्याचा अग्निबाणासारखा उपयोग करून अग्नि त्याला अग्निबाण असं म्हणतात आणि अशा अग्निबाणाचा उपयोग करून रॉकेटसारखा त्याचा उपयोग केला जातो. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते, त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळामध्ये नेले जाते. विसाव्या शतकात जगातील काही देशांनी अवकाश प्रक्षेपण तसेच अवकाशासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतरा अंतराळात पाठवली. आपला देश अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. आपण भारतामध्ये सुद्धा आपलं जे अवकाश प्रक्षेपण आहे म्हणजे जी अवकाशामध्ये जी अग्निबाणं सोडण्याचं काम करतो, जसं की चांद्रयान, मंगलयान, तर त्यासाठी सुद्धा आपला भारत प्रसिद्ध आहे. काही अवकाशयाने कायमची अंतराळातच राहतात, काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहांवर किंवा उपग्रहांवर उतरवली जातात. ते दुसऱ्या ग्रहांवर उतरवले जाण्याचे वेगवेगळे कारण असू शकतात, जसं की इंधन संपलं किंवा टेक्निकली काही प्रॉब्लेम आले असतील, तर हे तिथं असे दुसरे उपाय असतात. ओके, तर काही मोहिमांमध्ये वैज्ञानिकसुद्धा अवकाशयानातून जातात, त्यांना अंतराळवीर असे म्हणत असतात. ओके, तर असे काही अवकाश यान आहेत की त्याच्यामध्ये अग्निबाण असतात, त्याच्यामध्ये बसून आपण मानवाला वरी पाठवतो आणि त्या मानवाला जेव्हा आपण वरी पाठवतो तेव्हा त्या मानवाला अंतराळवीर असे म्हणत असतात. ओके, तर असे काही अंतराळवीर आहेत जे की आपल्या भारतामध्ये सुद्धा होऊन गेलेले आहेत. पहिला अंतराळ भारतीय अंतराळवीर आहेत राकेश शर्मा आणि आपण त्यांचा फोटो पाहू शकतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे हे पहिले भारतीय अंतराळवीर होत. ओके, इथे ऑब्जेक्टिव्ह तयार होतो परीक्षेमध्ये, कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जातात असे ऑब्जेक्टिव्ह. मग ती परीक्षा पोलीस भरती असो, टी ई टी असो की एम पी एस सी लेवलच्या कोणत्याही परीक्षा असो, त्याच्यामध्ये हे ऑब्जेक्टिव्ह विचारले जातात. इस्रो व सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी अवकाश स्थानकात त्यांनी आठ दिवस वास्तव्य केले होते राकेश शर्मा यांनी. ओके, तर यामध्ये ही मोहीम राबवत ही मोहीम राबवत असताना इस्रो आणि सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांनी एकत्रित हे काम केलं होतं आणि ही मोहीम अवकाशमध्ये पाठवली होती. या अवकाशातून भारताकडे पाहताना त्यांना भारतीयांना सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हा संदेश पाठवला होता. जेव्हा राकेश शर्मा हे अंतराळ अंतराळामध्ये उतरले होते तेव्हा इंदिरा गांधींनी त्यांना कॉल करून विचारलं होतं की आपला भारत तुम्हाला कसा दिसतोय, आपला भारत दिसतोय का, असा प्रश्न त्यांना विचारला होता फोनवरून. तेव्हा राकेश शर्मांनी ही लाईन फोनवरून सांगितली होती की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हा संदेश त्यांनी त्यावेळेस पाठवलेला होता राकेश शर्मा यांनी. तसेच अजून असे भारतीय वंशाचे अंतराळवीर आहेत, त्याच्यामध्ये कल्पना चावला आहे आणि सुनीता विल्यम्स हे आहेत, ज्यांनी की अंतराळवीर म्हणून कार्य केलेलं आहे. कल्पना चावला अवकाशातून जेव्हा त्या पृथ्वीवर येत होत्या त्यावेळेस त्यांचे ते याचं तेव्हा त्यांच्या रॉकेटचा स्फोट झाला होता आणि त्यातच त्या कल्पना चावला मृत्यू पावल्या होत्या. लेटेस्ट अशा सुनीता विल्यम आहेत ज्यांच्यामध्ये की त्यांनी आताच काही महिने राहून आपल्या पृथ्वीवर त्या आलेल्या आहेत. ही लेटेस्ट गोष्ट आहे सुनीता विल्यम्स यांची. ओके, आता बघू काही कृत्रिम उपग्रह असतात, यांचा काय उपयोग आहे की शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामानाचा अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी, खनिज संपत्तीचा शोध घेणे व संदेशवहन करण्यासाठी अशा कृत्रिम उपग्रहाचा वापर करत असते. ओके, ह्या सर्व मानवाच्या उपयोगासाठी गोष्टी आहेत. पृथ्वीभोवती एक परिभ्रमण कक्षेमध्ये हे स्थापित केलं जातं. पृथ्वीभोवती जी कक्षा आहे, जी विशिष्ट ठराविक कक्षा आहे, त्या कक्षेमध्ये त्या पृथ्वीचं परिभ्रमण करण्यासाठी म्हणजे पृथ्वीच्या आजूबाजूने फिरून त्या कक्षे विशिष्ट कक्षेत पृथ्वीच्या आजूबाजूला फिरून ही संपूर्ण माहिती गोळा केली जाते. आणि कृत्रिम उपग्रह अनेक वर्षांपर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. मग असे कृत्रिम उपग्रह आहेत जे वर्षानुवर्ष पृथ्वीभोवती फिरत असतात आणि ह्याच्यावरूनच आपल्याला हे कळतं की पाऊस कधी पडणार आहे, किती पडणार आहे, तर ह्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला अशा कृत्रिम उपग्रहामधून आपल्याला पाहायला मिळतं, त्याची अगोदरच आपल्याला माहिती मिळत असते.
जसं पृथ्वीच्या आजूबाजूला जे ग्रह उपग्रह आहे त्याच्यामुळं जसा फायदा होतो, तसेच पृथ्वीसारखे सजीव सृष्टी असलेला अजून एकही ग्रह अवकाशात संशोधकांना अद्याप आढळलेला नाही. त्यामुळे आपली पृथ्वी हा एक अनमोल ग्रह आहे. पृथ्वीवरील पर्यावरणाची कोणत्याही कारणाने होणारी हानी सजीव सृष्टीच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरते. ओके, पृथ्वीवर जशी सजीव सृष्टी आहे, जसा मानव आहे, कीटक आहे, तसा ग्रह असलेली दुसरी एखादी पृथ्वी अजूनही संशोधकांना अवकाशात सापडलेली नाही आहे. म्हणून आपली पृथ्वी ही खूप मोलाची आहे. ओके, तर यामध्ये आपण काय काय शिकलोय तर या चॅप्टरमध्ये, तर सूर्य हा एक तारा आहे हे पाहिजे. सूर्यमालेतील इतर सर्व खगोलीय वस्तूंना सूर्यापासून प्रकाश मिळत असतो. ओके, सूर्य व त्याच्या भोवती परिभ्रमण करणारी पृथ्वी आणि इतर सात ग्रह आहेत, उपग्रह आहेत, बटुग्रह आहेत, लघुग्रह आहेत, यांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणत असतात. ओके, यामध्ये सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. बाकीचे जे ग्रह आहेत ते स सूर्याच्या प्रकाशानेच प्र-, प्रकाशित होत असतात. ग्रहांना, ग्रहांना आणि उपग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, पण ताऱ्याला स्वतःचा प्रकाश असतो. म्हणून सूर्य हा तारा ज्याला की स्वयंप्रकाशित आहे आणि या सूर्यापासूनच बाकी ग्रह आणि उपग्रहांना, अ, प्रकाश मिळत असतो. ओके, गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील वस्तू पृथ्वीवरच राहत असते. ही गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे. अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते आणि त्यासाठी अग्निबाणाचे तंत्रज्ञान वापरत असतात. अशी ही आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला आज आपण या चॅप्टरमध्ये छोटे छोटे कन्सेप्ट क्लिअर केल्या. याच्यावर छोटे छोटे मायक्रो लेवलवर ऑब्जेक्टिव्ज विचारले जातात परीक्षेमध्ये, कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आणि तुम्हाला कोणत्याही बोर्डाच्या परीक्षेमध्ये हे चॅप्टर्स खूप योग-, उपयोगी पडतील अशी मी आशा करते. यामध्ये आपण बघितलं आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला.